नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GMC सातारामध्ये भरती आलेली आहे. म्हणजे तुमचं आपलं छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, जसं की मागच्या वेळेस पुण्यामध्ये पुण्याचं GMC म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला भरती निघाली होती, सेम तशाच पद्धतीने सातारा शहरामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये भरती निघालेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठलीही परीक्षा नाहीये मित्रांनो, डायरेक्ट तुमची निवड होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. फक्त तुम्हाला इथे एक इंटरव्ह्यू म्हणजे तुमची मुलाखत पास करायची आहे मित्रांनो. सगळ्यात मोठी संधी आहे GMC मध्ये. अशी GMC मध्ये सहसा भरती निघत नाही, परंतु साताऱ्याने ते आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त मुलाखतीद्वारे इथे तुमची सिलेक्शन प्रोसेस होणार आहे मित्रांनो. आता दुसरं असणार आहे, कुठलीही एक्झाम नाही, इंटरव्ह्यूवर सिलेक्शन. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला माहित असणं पाहिजे की ही गव्हर्नमेंट नाही मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. 364 म्हणजे कमीत कमी एक वर्षासाठी ही भरती आहे. आणि त्याचा ऑनलाईन अर्ज 27/1/2000, सॉरी, हा जो अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन पद्धतीने नसून तो ऑफलाईन पद्धतीने डायरेक्ट महाविद्यालयामध्ये, रुग्णालयामध्ये जाऊन करायचा आहे. त्यांच्या शासकीय याच्यामध्ये 27/1/2026 ते 3/2/2026 म्हणजे मार्च 3 पर्यंत, सॉरी, फेब्रुवारी 3 पर्यंत तुम्ही हा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर याच्यामध्ये पदे असणार आहेत, सहाय्यक प्राध्यापक पदे 28 असणार आहेत आणि सहाय्यक प्राध्यापक पदे हे वेगवेगळे पदे असणार आहेत. त्याच्यानंतर तुमचं GMC भरतीमध्ये भरपूर अजून वेगवेगळे पदे आहेत. महत्वाचे ही जास्त सॅलरी वाले म्हणजे सहाय्यक प्राध्यापकाला 2 लाख पगार असणार आहे इथे आणि त्याच्यासोबत सहसहाय्यक प्राध्यापकाला 1,85,000 एवढा पगार असणार आहे. आता शासकीय रुग्णालय म्हटलं की अजून दुसरे पदे असतात, तर ती पदे कुठली आणि त्याचं योग्य जाहिरात, त्याच्या पूर्ण डिटेल्स काय आहेत हे तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. म्हणून या संधीचा फायदा घ्यायचा लवकरात लवकर मित्रांनो. आता दुसरी पदे असणार आहेत मित्रांनो, तुमचं शल्य चिकित्सालयाच्या 2 जागा असणार आहेत मित्रांनो. विधिधारक शास्त्राची एक, इमर्जन्सी मेडिसिनची एक असणार आहे, स्त्रीरोग प्रसूती गृहासाठी एक जागा असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो, सॉरी, औषधशास्त्राच्या 2, मनोविकृतीशास्त्र 2, क्षयरोग उपशास्त्र 1, कान नाक घसा 1 आणि क्षकिरणशास्त्र 1, स्त्रीरोग शास्त्र 1 अशा वेगवेगळ्या पदाच्या जागा असणार आहेत मित्रांनो. आता सगळ्यात महत्वाचं अजून दुसरी एक जागा आहे ती म्हणजे औषध शास्त्रज्ञ म्हणजे 3, या 3 जागा असणार आहेत मित्रांनो.
त्याच्यानंतर तुमचं बधिरशास्त्र 2 जागा असणार आहे. त्या नेत्रशल्य चिकित्सा म्हणजे डोळ्या रिलेटेड मित्रांनो एक जागा असणार आहे. न्यायवैद्यकशास्त्राची एक जागा असणार आहे. रोग प्रतिबंधक व सामाजिक औषधशास्त्राच्या 3 जागा असणार आहेत. अशा वेगवेगळ्या पदावरती वेगवेगळ्या जागा असणार आहेत मित्रांनो. म्हणून GMC सातारामध्ये जे काही फॉर्म भरू शकतात, जे याला इंटरेस्ट आहे महाविद्यालयामध्ये फॉर्म भरण्यासाठी आणि इथं एक वर्षासाठी जॉब करण्यासाठी, त्यांनी लवकरात लवकर अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर सविस्तर याची तुम्हाला जी PDF आलेली आहे कुणाकडून, छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय जी आपल्याला नोटिफिकेशन आलेले आहे, ते नोटिफिकेशन असे आहे: संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली छत्रपती संभाजी महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय सातारा येथे वैद्यकीय आस्थापन व रुग्णसेवेकरिता मित्रांनो चिकित्सालयीन व चिकित्सालयीन विभागातील विविध पदातील प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक तथा निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्याकरता इच्छुक पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन स्वरूपामध्ये अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज दिनांक 27/1/2026 ते 3/2/2026 सकाळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत, रविवार व शासकीय सुट्ट्या सोडून मित्रांनो पद्धतीने तुम्ही ऑनलाईन छत्रपती संभाजीनगर शासकीय महाविद्यालय रुग्णालय सातारा येथे सबमिट करू शकता कार्यालयाच्या वेळेमध्ये मित्रांनो. असे त्यांची नोटीस आहे, आपल्याला PDF आहे, त्यांची जाहिरात आहे. उमेदवारांनी अर्जासोबत शैक्षणिक अर्हता, अनुभव प्रमाणपत्र, उत्तर आवश्यक कागदपत्रांची छायाचित्र करून अर्जासोबत जोडणे अनेक कार्य अनिवार्य आहे. म्हणजे काय, ऑफलाईन पद्धतीने ते ऑफलाईन पद्धती ते अर्जाची असणार आहे आणि अर्ज डायरेक्ट रुग्णालय महाविद्यालयामध्ये जाऊन करायचा आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता, बरोबर, ठीक आहे. कारण की ज्या शासकीय सुट्ट्या आहेत, जसं की संडे असेल किंवा इतर शासकीय सुट्ट्या असेल, त्या दिवशी तुमचा ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेणार नाहीत मित्रांनो. म्हणून 3 तारखेच्या अगोदरच अर्ज करून घ्या. अजून तुमच्याकडे 2-3 दिवस आहेत अवेलेबल. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, तिथे 365 सॉरी 364 म्हणजे साधारणतः एक वर्षासाठी हा अवधी असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट बेस भरती आहे, परंतु ज्यांच्या हाताला सध्या कामच नाही तात्पुरत्या स्वरूपात ते इथे भरू शकतात. पण जे सहयोगी प्राध्यापक आणि सहाय्यक प्राध्यापक या पदासाठी जे भरती त्यांना मात्र सॅलरी जी पाहिली तर क्लास 1 ऑफिसरच्या लेवलची सॅलरी असणार आहे 2 लाख ते 1.75 लाख पर्यंत सॅलरी आहे मित्रांनो. म्हणून याच्यामध्ये ज्याचं शिक्षण ग्रॅज्युएशन आहे, याला जे एलिजिबिलिटी आहे, ज्यांची याच्यात पात्रता बसती त्यांनी नक्की फॉर्म भरा मित्रांनो. आणि याचं जर कामकाज थोडक्यात पाहिलं, प्राध्यापक म्हटलं की सगळं तुम्हाला प्रिन्सिपल कॉलेजमध्ये जसं असतं तसंच हे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय म्हणजे इथं रुग्णालयात जे विद्यार्थी असतात महाविद्यालयात त्यांच्याकडून प्रॅक्टिसचा एक पार्ट असतो. तिथं प्रॅक्टिससाठी रुग्णालय सुद्धा असतं. वेगवेगळ्या रुग्णांवर त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी इथे केलेलं असतं मित्रांनो. म्हणून त्यांचं सगळ्या विद्यार्थ्यांची सोय करून देणं, त्यांच्यावर निगराणी ठेवणं, सगळे अटेंडन्स, प्रेझेन्सी, बाकीच्या सगळ्या कॉलेजच्या ज्या नियम अटी त्रुटी असतात ते प्राध्यापकांचं साधारणतः काम असतं. आता प्राध्यापकांचं काय काम असतं हे तुम्हाला बऱ्यापैकीच माहिती आहे. दुसरं सहाय्यक प्राध्यापक सुद्धा त्यांना कोऑपरेट करणं हे काम असतं. तिसरं आता जे तुमचं नेत्र चिकित्सक आहेत, नेत्र चिकित्सक मित्रांनो, त्याच्यानंतर शल्य चिकित्सक, कान नाक घसा किंवा क्षय एक्सरेचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये ज्या जागा आहेत त्याचं सुद्धा वेगवेगळं काम आहे. इथे सगळ्यांना संधी, 10वी 12वी ग्रॅज्युएशन आणि एखादा आरोग्य विभागा रिलेटेड डिप्लोमॅटिक कोर्स असेल ते सर्व इथे संधीचा फायदा घेऊ शकतात. म्हणून जसं पुणे महानगरपालिकेमध्ये GMC भरती निघाली होती पुण्याची, तसंच छत्रपती संभाजीनगर साताऱ्यात सुद्धा खूप मोठी संधी आणि इथे कामकाज अजून बऱ्याच गोष्टी चांगल्या आहेत, सॅलरी चांगली आहे, म्हणून लवकरात लवकर अर्ज भरून घ्यायचा आणि या संधीचा फायदा घ्यायचा मित्रांनो. इथे तुम्हाला जर काही डाऊट असेल सॅलरी बद्दल, तुमच्या अभ्यासक्रमाबद्दल, निवडीबद्दल, मुलाखतीत काय विचारलं जातात, तर सिंपल साध्या गोष्टीच असतात, जास्त हार्ड नसतो मुलाखत सुद्धा, म्हणून जास्त टेन्शन घ्यायचं नाही. सिलेक्शन तुमचं होऊन जाऊ शकतं, फक्त तुम्हाला फॉर्म भरायचं, प्रोसेस करायची आहे आणि एक्झाम फीस सुद्धा जास्त नसणार आहे याची, म्हणजे सिलेक्शन तुमचं इंटरव्ह्यूवरच असणार आहे. म्हणून अर्ज विदाउट फेल भरायचा आहे, सिलेक्शन करून घ्यायचं. फक्त आता विनंती तुम्हाला अशी, जर तुम्हाला याच्याबद्दल कामकाज काय असतं, प्रत्येक आता मी जेवढ्या वॅकन्सी सांगितलं त्याचं कामकाज काय असतं, त्याचं शैक्षणिक पात्रता, वयाच्या अटी याच्याबद्दल किंवा कुठलाही डाऊट असू द्या, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, 100% मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. थांबतो इथेच. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.